जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. दोन सप्टेंबरचा जीआर रद्द करा. दोन सप्टेंबरचा जीआर रद्द करा. चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर. ओबीसी समाजाच्या सकल मोर्चामध्ये सामील व्हा, सामील व्हा, सामील व्हा. ओबीसी मोर्चामध्ये सामील व्हा, सामील व्हा. दोन सप्टेंबरचा जीआर रद्द करा. दोन सप्टेंबरचा जीआर रद्द करा. चलो नागपूर, चलो नागपूर. ओबीसीच्या सकल मोर्चामध्ये चलो नागपूर, चलो नागपूर. ओबीसी एकता, जय ओबीसी, जय जय ओबीसी.
इल्मे BHANDARA.
हा, बोला आता.
हा, या देशातल्या नेत्यांनी आमच्या ओबीसी वाल्यावर अशा प्रकारचा अन्याय केला. पासष्ट करोड आम्ही असल्यावरही फक्त सत्तावीस पर्सेंट देऊन राहिले, मूर्ख बनवून राहिले. कितीतरी आयोग नेमला, त्याचे अजून रिपोर्ट नाही आणि आता जे मिळते त्याच्यातही मराठ्याला घुसवून राहिले. म्हणजे आम्ही काय इतके आमचे नेते झोपले आहे, आम्ही झोपलेच राहून का? एक दिवस बांगलादेशात आणि श्रीलंकेत ज्या प्रकारे कार्य झाला तो इथं होणार आहे भारतात, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून हा जी आर आताच्या ताबडतोब रद्द करा, नाहीतर याच्यानंतर एवढी ठिणगी पेटणार आहे, गाव गावून करोडो लोक निघणार आहेत आणि या संसदेवर, या विधानभवनावर सगळ्यांना या नेत्यांना पाणी पाजणार आहेत, एवढं लक्षात ठेवा. कारण आमचे सगळे सगळा समाज हा एवढा खालच्या दरावर केला आहे, आणि ह्या ओबीसीवर अन्याय होऊन राहिला हा तुम्ही समजून घ्या. हे एक सुरुवात आहे, याच्यानंतर खूप मोठं आंदोलन आणि खूप मोठं जन आंदोलन होईल. देशाचा सत्यानाश झाल्याशिवाय.